सुखदेव चितळ, रामदास सुखदेव चितळकर हे आहे आपले आहे. तर आपण इथून मागे बरेच उमेदवार निवडून दिले किंवा प्रत्येकाला आपण संधी दिली. आज परिषदेला चांगलं स्वच्छ काम केलेलं आहे, भरपूर निधी यातून आणलेला आहे. आणि तसंच आबा असतील, चेअरमन असतील, हे बी अतिशय उत्कृष्ट काम करणारे आहेत, पण त्यांना काम करण्याची संधी आपण दिली पाहिजे. त्यासाठी मोठ्या घरची माणसं मोठी करण्यापेक्षा गरीब घरच्यांना जाण असते शेतकऱ्यांची, सगळ्यांची, प्रत्येकाची. त्यामुळे आपण येणाऱ्या
निवडणूक झाली. आज आपल्या निवडणूक झाली. आज आपल्या पळसदे बिंजवडीचे गटाचे उमेदवार आणि उमेदवार जिल्हा परिषदेचे सौ सुनीता चांगदेव डुके, तसेच आपले बिंजवडी आपल्या पंचायत समितीचे उमेदवार श्री राम रामदास सुखदेव चितळकर यांच्या कमळ या चिन्हापुढील बटन दाबून आपण आशीर्वाद द्यावा या निमित्ताने आम्ही प्रवीण भैया माने आणि आम्ही आपल्या गावामध्ये आलेलो आहोत.
गांगावरून तिथं जेवण.
आज खऱ्या अर्थाने जर विचार केला तर आपला जिल्हा परिषदेचे निवडणूक ही गावगाड्याची निवडणूक आहे. आज आपण जिल्हा परिषदला उमेदवार निवडून देण्यासाठी आज आपला स्थानिक विकास होणं गरजेचं आहे, त्यासाठी आपण हे उमेदवार निवडून देणं गरजेचं असल्याने आज आपण कुठल्याही वरच्या गोष्टींकडे न पाहता आज आपले उमेदवार निवडून देणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने गेले पाच वर्षामध्ये प्रवीण भैया आणि मी आम्ही दोघं जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना गावागावाची वैयक्तिक लाभ असतील, अंतर्गत रस्ते असतील, ग्रामपंचायत कार्यालय असेल, मंदिरांचे सभामंडप असतील, असे अनेक विकास कामं करण्याचे प्रामाणिक आम्ही कामं प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच कुठेतरी आदर्श घेऊन आजचे आपले उमेदवार हे भविष्यात उद्या निवडून आल्यानंतर चांगलं काम करतील हा विश्वास देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. आज आपण वरकुटमधनं चांगल्या मताधिक्याने आपण उभे राहिलेल्या उमेदवारांना निवडून देणं गरजेचं आहे. आज इथं समोर आपण पाहताय की तालुक्याची परिस्थिती काय झालेली आहे. स्वतःच्या घरातील स्वार्थाची पोळी भाजण्यासाठी जनता वाऱ्यावर सोडून सर्वजण एक झालेले. आज आपण ह्या गोष्टीकडे आपण गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे. काम करत असताना कामाची माणसं बाजूला कशी होतील हेच त्यांचं ध्येय धोरण आहे. आज काम करणाऱ्याला तिथं कसलीच थारा नाही, संधी नाही. जी काम करत नाही अशाच लोकांना तिथं संधी देण्याचा प्रयत्न केला जातो. आज ही कुठेतरी आपण सर्वांनी विचार करून आज पर्याय निवडणं गरजेचं आहे. आज जर वेळ जर पाहिली तर प्रवीण भाई यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी जर आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये पुढे आलीच नसती तर आजच्या वेळेवरती आज आपल्याला अन्यायाची वाचा फोडण्यासाठी पर्याय व्यवस्था काय होती आज आपणच सगळ्यांनी विचार करणं गरजेचं आहे. आज माझ्या युवकांना मनापासून विनंती आहे की माझ्यासारखा सुद्धा कार्यकर्ता काम करत असताना आज माळवाडी वडापुरी जिल्हा परिषद गटामध्ये माझ्यासारख्याला संधी मिळत असताना आजच्या वेळेला एकदम माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं तिकीट बाजूला करायचं आणि मतदारसंघात जर काम करण्यासाठी जर चांगली माणसं असून त्यांनी कामातनं जर विरोधकच उभा होऊन दिला नसेल तर आयत्या बिळावरती नागोबा अशी एक म्हण आहे. अशा पद्धतीने आज कुठेतरी ही उपमा आज समाजामध्ये उमटायला सुरुवात झालेली आहे. आज काम करताना आणि कामातनं प्रवीण भाई यांनी आम्ही ही माणसं जोडली गेलेली आहेत, माणसांना विश्वास दिला गेलेला आहे. म्हणजे ह्या तालुक्यामध्ये जो प्रामाणिक काम करतो तो चुकीचा, जो प्रामाणिक सुखदुःखात उभा राहतो तो चुकीचा, जो अडचणींना उभा राहतो तो माणूस चुकीचा. आज समाजाची नाळ जोडून लोकांना विश्वास देण्याचा प्रयत्न करतो तो तो चुकीचा. असं कुठेतरी ही भावना आज काम करणाऱ्याला सुद्धा वाटायला लागलेली आहे. जे समाजावरती अन्याय करतो तो बरोबर, जो जमिनी बळकावतो तो बरोबर, जर कौटुंबिक मध्ये कोणाची तरी काही गोष्टी आता तुम्हाला माहितीच न बोलण्यासारख्या, तेच लोक बरोबर आणि ते समाजासाठी बरोबर, आणि जे चांगलं ज्यांच्या अंगावरती कुठला डाग नाही, समाजात चांगलं प्रामाणिक काम करतात ते चुकीचे. आज कुठेतरी आज आपण सर्वांनी ह्या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. आज परिवर्तन होणं गरजेचं आहे. आज ग्रामपंचायतीपासून आपण सर्वजण गावागावामध्ये कशासाठी आपण पुढे येतो? आज प्रत्येकाला प्रपंच, प्रत्येक जण हा आपला संसार आपण स्वतःच्या पायावरती उभा करून प्रत्येक कुटुंबातील सदस्य स्वतःचा प्रपंच करतोय. मग गावात काय, समाजामध्ये आपण कुठेतरी आपली किंमत राहायला पाहिजे. आपण समाजात चार गोष्टी आपण वेळ देतो, लोकांची कामं करतो. आज गावागावातील लोकांना सुद्धा स्वतःची महत्वाकांक्षा महत्वाची वाटत असेल समाजात काम करत असताना, तर आम्ही जर सगळ्या तालुक्यावरती काम करत असताना आम्हालाही वाटतं ना की मग कुठेतरी आम्ही काम करतोय तर आमचंही काम नाव महत्वाचं आहे, आम्ही कुठेतरी समाजासाठी वेळ देतोय, त्याग करतोय म्हणल्यानंतर कुठे कुठे आम्हाला संधी देणं महत्वाचं आहे. आज मी भविष्यात ग्रामपंचायती सुद्धा एकत्र करण्यासाठी आमचा प्रयत्न चालू असणार आहे. आज त्यांच्यासाठी तुम्ही गावागावात नातीगोती तोडली, मित्रपरिवार तोडला, समाजामध्ये दरी निर्माण केली गावागावाच्या ठिकाणी. अशा वेळेला ह्यांचं सगळं मनासारखं करायला लागलं, एक व्हायला लागलं तर आपण गावात कोणाकडे बघायचं? आपण गावामध्ये ह्या गोष्टी आज दरी निर्माण केल्यामुळे केल्यामुळे गावातील सुखदुःखात सुद्धा आपण जायची वेळ येत नाही. असे ह्यांच्यासाठी काही गोष्टी लोकांनी त्याग केलेले कित्येक वर्ष झाले. आज ह्या लोकांनी काय करायचं, आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळं त्यांनी जे म्हणाल ते चांगलं, आपण जे म्हणाल ते वाईट, आपण चांगल्यासाठी उभं राहतोय ते वाईट, ते चांगल्याला वाईट म्हणलं, वाईटाला चांगलं म्हणलं तर ते चांगलं. म्हणजे हे कसं आहे, एक म्हण आहे बघा तुम्ही की बैल दूध देतो असं ह्यांनी म्हणलं की देतो म्हणणाऱ्याचीच किंमत आहे, आणि जर कोण म्हणलं बैल कुठं दूध देतो का तर तो मूर्ख म्हणून आज समजलं जातो. आज ह्या म्हणीत आज आपण काही गोष्टी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं आम्ही सगळ्यांना हात जोडून विनंती करतो की आज अन्यायाची जर वाचा फोडायची असेल, आज आपल्याला देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब आहेत, आपल्यासाठी नेतृत्व महाराष्ट्र महाराष्ट्राचं करतायत. आज जिल्ह्याचे नेते आपले राहुल दादा कुल कुल आहेत, गारटकर दादा आहेत, आपले सहकारी प्रवीण भैया माने आहेत. आज आपण सर्वांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवून आपण कमळ ह्या चिन्हापुढील बटन दाबून वरकुटेकरांनी आज ह्या दोन्ही उमेदवाराला चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावं, हेच मी एवढं या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार. आज आपल्या वरकुटेमध्ये पुणे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या गावामध्ये आलेलो आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ अनिताताई चांगदेव डोके व पंचायत समितीच्या गिदवडे गणाचे उमेदवार श्री रामदास सुखदेव चितळकर या दोन्ही उमेदवाराला बहुमतानं विजयी करावं अशा प्रकारची विनंती करण्यासाठी आम्ही सर्वजण आपल्या गावामध्ये आलोय. ज्यांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलं ते अभिजित भैया तांबिले, रामदास चितळकर साहेब, त्याचबरोबर प्रशांत भाऊ मुलगे, गोविंद भाऊ मुलगे, गोविंद साहेब बोलत आहेत म्हणून, आणि सर्वच गावातील सर्व बदवाळ मामा, बागडोई मामा, शिवाजीराव राऊत, बाकी सगळी बांधव सर्व सहकारी, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पाठीमागच्या दोन दिवसापूर्वी अठ्ठावीस तारखेला तुमच्या आणि आमच्या दृष्टीनं एक महाराष्ट्रासाठी काळा दिवस असा ठरला.
हम्म. फोन कसं करायचं? पाठीमागली माणसं मागं मागं फक्त फोन माणसं पाहिजे.
या अठ्ठावीस जानेवारीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती या ठिकाणी निधन झालं. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. त्यांच्या जाण्यानं खूप महाराष्ट्राचं खूप अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. मी प्रथमतः राज्याचे उपमुख्यमंत्री, कर्तबगार उपमुख्यमंत्री, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे नेते आदरणीय अजितदादांना मी भावपूर्ण अशी श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो. बांधवांनो, होऊ घातलेला पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन आम्हाला वाटलं की पुढं या ठिकाणी ढकलेल, मग ते पुढे जाणं गरजेचं होतं, परंतु निवडणूक आयोगाने फक्त पाच तारखेच्या ऐवजी सात तारखेला हे इलेक्शन दोन दिवस पुढे घेतलं. इलेक्शन असल्यामुळं गावागावात जाऊन विनंती करणं हे आपलं क्रम प्राप्त असल्यानं आम्ही आपल्या गावामध्ये विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आपल्या वरकुटे गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिताताई चांगदेवबाबा डोके आपल्या जिल्हा परिषदेला उभा आहेत.
चांगदेव आबा म्हणजे आपल्या गावातील उमेदवार असल्यासारखंच त्या ठिकाणी आबांचं काम या परिसरामध्ये आहे. चांगदेव आबा या आगोती गावचे सरपंच आहेत. पाच वर्ष चांगल्या पद्धतीने सेवा केलेली आहे. सगळ्याला बरोबर घेऊन जातात, प्रत्येकाला मदत करतात, आडे अडचणीला मागे उभे राहतात. या गावातल्या कसल्या समस्या आल्या तर आबा शंभर टक्के सोडवतील अशी या ठिकाणी मला खात्री आहे. दुसरे उमेदवार रामदास चितळकर साहेब या ठिकाणी हे आपल्या गावातील उमेदवार आहेत. चितळकरवाडी जरी त्यांचं गाव असलं, आपली ग्रुप ग्रामपंचायत आहे. या भागातील पहाटे पाचलाच माणूस आपल्या या ठिकाणी असतात आणि इथं काय आड्या अडचणी या ठिकाणी चितळकर साहेब उभे राहतात. एक शेतकऱ्याचे दोन्ही पुत्र आपल्या समोर भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी उभे केलेले आहेत, जे तुम्हाला सहज उपलब्ध या ठिकाणी होऊ शकतात. वरकुट्याला होऊ शकतात, वरकुट पाटीला होऊ शकतात, पळदेवला होणार, ऊसाच्या कटावर होणार, वाड्या वस्तीवरती आपल्या हक्काचे उमेदवार या ठिकाणी आहेत. कोणती राजकीय पार्श्वभूमी नसताना भारतीय जनता पार्टीने त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समितीला संधी दिलेली आहे. बांधवांनो, त्यांना तुम्हाला कुणालाही फोन करायचं म्हणलं तरी मनामध्ये कसलाही संकोच येणार नाही की फोन लावू का नको. असं एक सर्वसामान्य घरातील हे दोन्ही उमेदवार आहेत. सगळ्यांना मदत करणारे हे उमेदवार आहेत आणि मला खात्री आहे की हे वरकुटी वरकुटे व करेवाडी, चितळकरवाडी, आबाकरे वस्ती, भुजबळ वस्ती सगळ्या भागातील सगळी वडीलधारी मंडळी या दोन्ही उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे या ठिकाणी बांधवांना उभे राहतील हा सुद्धा मला ठाम विश्वास आहे. याच वरकुटेकरांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दोन हजार सतरा साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करायची संधी दिली. या भागामध्ये कोट्यवधी रुपये निधी आणण्याची कामं आम्ही सगळ्यांनी बांधवांना या ठिकाणी मनापासून या ठिकाणी केली. या चितळकरवाडीसाठी अगोदर रस्ता होता का? मी सदस्य झाल्यानंतर आपण तो रस्ता या ठिकाणी मंजूर केला. आबाकरे बोडकी वस्तीवर जाणारा रस्ता कसा होता तुम्हाला माहिती आहे, बरोबर का? असेल या गावामध्ये समोर पेविंग ब्लॉक दिसतंय, हे सुद्धा आपल्याच कार्यकाळात या ठिकाणी केलं. त्याच्या समोर जी जिल्हा परिषद शाळा दिसती त्याच्या पुढचं पेविंग ब्लॉक, त्या शाळेमधल्या फरच्या, बरोबर का? तुमच्या तुम्हाला सांगतो स्मशानभूमी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे दवाखाना. उपकेंद्र सुद्धा मी सभापती असताना आपण त्या ठिकाणी उपकेंद्र मंजूर केलं आणि मला वाटतं तिथं एक कोटी आणि ऐंशी लाख रुपयाचा निधी या ठिकाणी टाकल्यामुळे दवाखाना सुद्धा या ठिकाणी आज सुरू आहे.
काळ भैरवनाथाचं मंदिर आहे, तिथे जाणारा रस्ता सुद्धा प्रशांत डांबरीकरण आपण आपल्या कार्यकाळामध्ये या ठिकाणी केला. अशी असंख्य कामं मला आता समोर दिसते तेवढे सांगतो मी. या लिहिली नाही की कुठं काय नाही, हे तुमच्या आशीर्वादानं बांधवांना ही आपल्याला कामं करता आली. मला आज हे आठवतं, गणपतराव करे इथं बसले, ते सुद्धा पंचायत समितीला उभा होते. त्यांचं सुद्धा काम अतिशय चांगल्या पद्धतीने या परिसरामध्ये निश्चित आहे, कुणी नाकारायचं काही कारण नाही. गणपतराव, तुम्हाला इथं पांडुरंगाच्या साक्षीने सांगतो, तुम्ही भारतीय जनता पार्टीचं खूप चांगलं काम करत आहात. ही पार्टी देशातली एक नंबरची पार्टी आहे, राज्यातली एक नंबरची पार्टी आहे. तुम्ही मोठ्या मनानं माग या ठिकाणी माघार भरून घेतला आणि रामभाऊ चितळकर व चांगदेबाबाच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. हे कधीही भारतीय जनता पार्टी कधी विसरणार नाही. आणि तुम्हाला शब्द देतो की तुम्ही तुमच्या गावातून करेवाड्यातून आपल्या पक्षाला कसं लीड मिळेल त्याची सगळ्यात तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी जबाबदारी घ्यावी. तुम्ही जर केलं ती पक्ष तुम्हाला निश्चित तुम्हाला जिल्हा लेवलला, तालुका लेवलला चांगल्या पद्धतीनं पद देण्याची खात्री तुम्हाला पांडुरंगाच्या साक्षीने मी आज सांगतो. फक्त नम्रपणे विनंती करतो की पुढं मागं सरून पुढे जायचं असतं. आपल्या गावातील अनेक बाकी बी उमेदवार या ठिकाणी इच्छुक होते, आपल्या गावातील भाऊ हे सुद्धा या ठिकाणी इच्छुक होते, परंतु त्यांनी पुढे जाण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला. बांधवांनो, शेवटी पक्षाने निर्णय कुठलाही घेतला, पुढे मागं सरण्याची भूमिका आपण सगळ्यांनी बांधवांना या ठिकाणी घेतली पाहिजे. त्यातूनच पक्ष आपला विचार या ठिकाणी करत असतो आणि करेल देखील. त्यामुळं या वरकुटेकरांना नवीन काय सांगायची गरज नाही. मला वाटतं एक दोन चार दिवसामध्ये वरकुट्याला संध्याकाळची सभा आपण इथं या ठिकाणी घेऊ, कारण गाव मोठं आहे, त्यामुळे आबा इथं परत एकदा आपल्याला येणं गरजेचं आहे आणि आम्ही या ठिकाणी येऊ. आपल्या गावामध्ये असंख्य चांगल्या पद्धतीची कामं येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण केली जातील. राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं स्वप्न होतं महाराष्ट्र हा विकासाच्या दृष्टीने पुढे घेऊन जायचा, चांगल्या पद्धतीने विकासाची कामं करायची. ते अपूर्ण राहिलं अजितदादांचं स्वप्न हे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब या ठिकाणी पुढे नेण्याचं काम करतील ही सुद्धा मला या ठिकाणी खात्री आहे. अजितदादांची आणि देवेंद्र भाऊंची खूप घट्ट मैत्री बांधवांना या ठिकाणी होती, आपल्याला माहिती आहे. आणि दादांचा सुद्धा खूप मोठा विश्वास हा देवेंद्र भाऊंवरती या ठिकाणी बांधवांना होता, म्हणून दादांनी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बरोबर येण्याचा निर्णय अजितदादांनी बांधवांना या ठिकाणी घेतला होता. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र जर पुढे न्यायचा असला महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीनं विकास काम आपल्याला करायचे आहेत तर आपल्याला भारतीय जनता पार्टीशिवाय या ठिकाणी बांधवांनो पर्याय नाही. आणि हीच खरं येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्वाचे निर्णय होतील. पाच तारखेला होणारा मतदान आता सात तारखेला मतदान या ठिकाणी होणार आहे. आपल्या दोन्ही तिन्ही उमेदवाराचं चिन्ह या ठिकाणी नाना कमळ चिन्ह या ठिकाणी आहे आणि या चिन्हाचं बटन दाबून आपण तिन्ही उमेदवारांना निवडून द्या. तिन्ही उमेदवार सामान्य घरातील आहेत, आपल्या जवळची सगळ्यांचे सहकारी आहेत आणि सगळीकडे चांगल्या पद्धतीचं इंदापूर तालुक्यामध्ये वातावरण आहे. जिकडं जाईल तिकडं कमळ या चिन्हाचं लोक या ठिकाणी आवर्जून नाव बांधवांना या ठिकाणी घेत असतात. आणि मला खात्री आहे की वरकुटे सुद्धा या बाबतीत या ठिकाणी माग पडणार नाही. येणाऱ्या सात तारखेला मतदान रूपी आशीर्वाद आपल्या दोन्ही उमेदवारांना आपण द्या याची बांधवांना मला खात्री आहे. या परिसरामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे इलेक्शन तुमच्या आमच्या दृष्टीनं अतिशय.